नमस्कार, मी राजरत्न जोंधळे, TOP NEWS मराठीमध्ये आपलं स्वागत. माणुसकीला काळीमा फासणारी घटना जळगाव जिल्ह्यात घडली. जनतेचे रक्षक असणारे पोलीस जळगावमध्ये भक्षक झाल्याचं समोर आलंय. एका अल्पवयीन मुलीच्या अपहरणासंदर्भात चौकशीसाठी बोलावलेल्या 3 तरुणांवर पोलीस उपनिरीक्षकानंच अमानुष अत्याचार केल्याचा धक्कादायक प्रकार समोर आल्यानं एकच खळबळ उडाली. जळगाव जिल्ह्यातील चोपडा ग्रामीण पोलीस स्टेशन हद्दीत एका अल्पवयीन मुलीचं अपहरण झाल्याची घटना घडली होती. या प्रकरणी पोलीस उपनिरीक्षक सज्जनकुमार नारेडा यांनी 3 तरुणांना चौकशीसाठी पोलीस ठाण्यात बोलावलं होतं. नारेडा यांनी या तरुणांना कपडे काढायला लावले, त्यांना बेदम मारहाण केली आणि त्यानंतर परस्परांशी अनैसर्गिक लैंगिक चाळे करण्यास भाग पाडलं. ही अतिशय गंभीर आणि माणुसकीला काळीमा फासणाऱ्या घटनेनंतर विविध सामाजिक संघटनांनी या घटनेचा तीव्र शब्दात निषेध केला. आणि विशेष म्हणजे या पोलीस उपनिरीक्षक सज्जनकुमार नारेडा याच्यावर यापूर्वीही गंभीर गुन्हे दाखल झाले आहेत. 2 वर्षांपूर्वी राहुरी पोलीस स्टेशनमध्ये त्याच्या विरुद्ध बलात्काराचा गुन्हा दाखल करण्यात आला होता. अशाच पार्श्वभूमीवर त्याच्याकडून पुन्हा अशा प्रकारचं गैरवर्तन झाल्याचा आरोप अत्यंत गंभीर मानला जातोय. या गंभीर घटनेचं गांभीर्य लक्षात घेऊन पोलिसांनी तात्काळ पावलं उचलत उपनिरीक्षक सज्जनकुमार नारेडा याचं तडकाफडकी निलंबन केलंय. वरिष्ठ पोलीस अधिकाऱ्यांनी या घटनेचा सविस्तर अहवाल जिल्हा पोलीस अधीक्षकांना सादर केला आणि त्याचबरोबर आता या प्रकरणाची पोलीस विभागीय स्तरावर सखोल चौकशी केली जात आहे.
घ्या परदेशात भरारी, तेही सर्वसामान्यांना परवडणारी. 1 रुपया भरा आणि थायलंडमध्ये फिरा. सचिन इंटरनॅशनल घेऊन आले आहेत जगातली सर्वात स्वस्त परदेश टूर. पूर्ण 5 दिवसांचं पॅकेज आता फक्त 32,999 रुपयांमध्ये. पॅकेजमध्ये विमान प्रवास, हॉटेल, ब्रेकफास्ट, ट्रान्सपोर्ट आणि प्रेक्षणीय स्थळे. सचिन इंटरनॅशनल 18 वर्षांपासून पर्यटन क्षेत्रातील एक विश्वसनीय नाव. सचिन इंटरनॅशनल सोबत मनसोक्त फिरा. संपर्क 7767989898.